चंद्रपूर जिल्हा परिषदेच्या ग्रामीण पाणीपुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता हर्ष बोहरे यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने लाच घेताना रंगेहात अटक केली. बोहरे यांच्यासोबतच पाणीपुरवठा विभागाचे वरिष्ठ सहाय्यक सुशील गुंडावार आणि चपराशी मतीन शेख यांना देखील एसीबीने ताब्यात घेतले आहे. चार लाख वीस हजार रुपयांची लाच घेतल्या प्रकरणात तिघांना अटक करण्यात आली आहे. जलजीवन मिशन अंतर्गत जिवती आणि राजुरा तालुक्यात काम करणाऱ्या ठेकेदारांचं त्रेचाळीस लाखांचं बिल मंजूर करण्यात आलं होतं. मंजूर केलेलं बिल आणि पुढील बिल काढून देण्यासाठी बोहरे यांनी स्वतःसाठी चार लाख आणि गुंडावार यांच्यासाठी वीस हजारांची लाच मागितली होती. कंत्राटदाराने लाचेची रक्कम गुंडावार यांच्याकडे दिली. त्यानंतर गुंडावारने मतीन शेखच्या मार्फत बोहरे यांच्या निवासस्थानी लाचेची रक्कम नेऊन दिली. निवासस्थानी लाचेची रक्कम जाताच एसीबीने छापा टाकून तिघांनाही ताब्यात घेतले. चंद्रपूर शहरातील रामनगर पोलीस स्टेशनमध्ये तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर कारवाई चंद्रपूर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पोलीस उपअधीक्षक मंजुषा भोसले यांच्या नेतृत्वात करण्यात आली.